श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक व्यक्तीच्या काही ना काही इच्छा असतात, अडचणी असतात किंवा समस्या असतात. प्रत्येक कुटुंबावर काही ना काही विघ्नही असतातच. मग ही विघ्न दूर करण्यासाठी, आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा, तोडगे करत असतो. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपल्याला मी सांगणार आहे तर त्या ठिकाणी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानं आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर आपल्यावरची सर्व संकट, विघ्न देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आता असा दिवा कोणत्या ठिकाणी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे तर एका झाडाखाली आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हे कोणतं झाड आहे आणि कोणत्या झाडाखाली आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येकजण आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपल्यावरची विघ्न संकट दूर करण्यासाठी अनेक उपाय सेवा करत असतो. मेहनत केली जाते, परंतु कितीही मेहनत केली तरी देखील आपल्याला यश प्राप्ती होत नाही. आणि म्हणूनच आपण जर असे काही साधे सोपे परंतु अत्यंत प्रभावी उपाय केले तर आपल्याला याचा निश्चित फायदा होत असतो. आपल्या घराच्या आजूबाजूला आपल्याला अनेक प्रकारचे वृक्ष, झाडं पाहायला मिळतात. असाच एक वृक्ष आहे जो अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. तर हे जे झाड आहे तर ते झाड आहे बिल्व वृक्ष, ज्यालाच आपण बेलाचं झाड असं देखील म्हणत असतो. तर या बेलाच्या झाडाखाली आपल्याला सलग पाच सोमवार या झाडाखाली दिवा लावायचा आहे झाडाच्या मुळाशी, आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी इथं आपल्याला प्रार्थना करायची आहे. ज्यांची शिवशंकरांवर, भोलेनाथांवर, महादेवांवर श्रद्धा आहे तर त्यांनी हा उपाय आवर्जूनच करायचा आहे. केवळ पाच सोमवार जरी आपण हा उपाय केला तरी देखील आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. तर आता हा उपाय आपल्याला कधी करायचा आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला करायचा आहे. ज्या वेळेला सोमवारच्या दिवशी सूर्य मावळू लागेल तर त्या मावळत्या सूर्याबरोबरच आपल्याला ह्या बेलाच्या वृक्षाखाली, झाडाखाली आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा प्रज्वलित करत असताना आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा म्हणजेच गव्हाची कणिक मळायची आहे, त्याच्यामध्ये मीठ न घालता आपल्याला ही कणिक मळायची आहे आणि त्या कणिक मळत असताना त्यामध्ये थोडंसं आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे आणि असा हा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आता पाच सोमवार हा अशा प्रकारचा दिवा बनवायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा जर बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही मातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग मातीचा देखील तुम्हाला मिळणं जर शक्य नसेल आणि मातीचा जरी घेत असाल तरी दर सोमवारी आपल्याला नवीन दिवा प्रज्वलित करायचा आहे, तोच तोच दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा नाही. त्यामुळं तुम्ही जर एखाद्या धातूचा घेतला तरी देखील चालेल, परंतु शक्यतो या उपायासाठी आपल्याला कणकेचा किंवा मातीचा दिवा लागणार आहे आणि ते जर तुम्हाला शक्य झालं नाही तरच तुम्हाला इतर धातूचा दिवा घ्यायचा आहे. आता हा दिवा लावत असताना या दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला जोडवात घालायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला एक अक्षदा घालायची आहे. ही अक्षदा आपल्याला लाल पिवळी करून घ्यायची आहे हळदी कुंकवाने आणि अखंड अक्षदा असावी, कुठेही तुटलेली फुटलेली नसावी. तर अशी ही अक्षदा आपल्याला या दिव्यात टाकायची आहे. आता ही अक्षदा टाकत असताना तुम्ही अक्षदाचे दोन ते तीन दाणे टाकले तरी देखील चालतील. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा दिवा आपल्याला या बेलाच्या झाडाच्या मुळाशी लावायचा आहे. हा दिवा लावत असताना आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या भगवान शंकरांच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. आता हा जप करत असताना हा जो आपण प्रज्वलित केलेला दिवा आहे तर तो दिवा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. एखाद्या प्लेटमध्ये ठेवून तुम्ही हा घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. या बेलाच्या वृक्षामध्ये भगवान श्री महादेवांचा वास असतो आणि त्यामुळं तुम्ही जर भगवान भोलेनाथांची अशा प्रकारे सेवा केली, भगवान भोलेनाथांना तुम्ही जर या ठिकाणी बसून प्रार्थना केली तर भगवान भोलेनाथ आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतील, सर्व संकट विघ्न दूर करतील. आता त्यानंतर हा दिवा आपण अभिमंत्रित झाल्यानंतर पुन्हा आपण या झाडाच्या मुळाशी ठेवून द्यायचा आहे. या झा दिव्याची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचे आहेत, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूपदीप दाखवायचा आहे. बेलपानाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे. त्या झाडाची देखील आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. या झाडामध्ये भगवान भोलेनाथांचा वास असल्यामुळं आपण जर मनापासून या झाडाची सेवा केली तर भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होतील. आणि त्यानंतर आपली काही जी इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती सर्व काही आपण या ठिकाणी भगवान भोलेनाथ माता पार्वतीस जाऊन बोलायचे आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आपली विघ्न संकट दूर करण्यासाठी आपल्याला ही भोलेनाथांजवळ अगदी मनापासून आणि श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केली तरच त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आता हा उपाय करत असताना पुरुष जर हा उपाय करत असेल तर त्यांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि जर महिला जर हा उपाय करत असतील तर महिलांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. म्हणजेच महिलांनी जप करत असताना ओम या शब्दाचा वापर करायचा नाही, जप करायचा नाही, तर फक्त नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला या बेलाच्या झाडाची फक्त पाच सोमवार सेवा करायची आहे. आणि या बेलाच्या झाडाखाली मी सांगितल्याप्रमाणे कणकेचा दिवा शक्यतो प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा झाला नाही तर तुम्ही मातीचा करायचा आहे, परंतु हे देखील झाले नाही तर तुम्ही धातूचा करू शकता. परंतु तुम्ही जो पहिल्या सोमवारी जो दिवा प्रज्वलित करणार आहात तर तेच तशाच प्रकारचे पाच दिवे आपल्याला पाच सलग सोमवार ज प्रज्वलित करायचे आहेत आणि ही सेवा करायची आहे. या बेलाच्या पानाला, झाडाला पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे, या झाडाची विधिवत पूजा करायची आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे हा दिवा आपल्या हातामध्ये घेऊन आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवायचा जप करायचा आहे, दिवा अभिमंत्रित करायचा आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता ही सर्व सेवा झाल्यानंतर या बेलाच्या झाडाची जी खालची मुळाची माती असेल तर ती चिमूटभर माती आपण आपल्या घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ती एखाद्या डबीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये कशात तरी आपण ठेवू द्यायची आहे, कागदाच्या पुडीमध्ये बांधून ठेवायची आहे. आणि तिथून पुढच्या सोमवारपर्यंत अगदी त्यातील चिमूट चिमूट अगदी थोडी थोडीशी माती आपल्या कपाळी लावायची आहे. जर तुम्ही कोणत्या कामासाठी जात असाल, कोणत्या संकटात असाल किंवा कोणतं विघ्न तुमच्यावर आलं असेल तर त्यावेळेला तुम्ही या मातीचा वापर तुमच्या कपाळी लावण्यासाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर कोणत्या कामासाठी जात असाल तर तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये या मातीची तुम्ही पुडी अवश्य ठेवायची आहे. अशा प्रकारे ही पुडी जी मातीची आहे तर ती आपल्याजवळ ठेवायची आहे. कोणत्याही कामासाठी जात असताना किंवा कोणतीही अडचण आली तर या पुडीतील मातीचा आपल्याला उपाय करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपली ही सेवा झाल्यानंतर आपण पुढच्या सोमवारी पुन्हा एकदा अशीच माती घेऊन यायची आहे, एक पुडी ब बांधून ठेवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला ही सेवा करत राहायची आहे. यामुळे तुमच्यावरती भगवान भोलेनाथांचा कृपाशीर्वाद राहणार आहे. या झाडाची माती जर भ भ झाडामध्ये भगवान भोलेनाथांचा वास आहे तर मातीमध्ये देखील, या मुळाच्या मातीमध्ये देखील भगवान भोलेनाथांचाच वास असतो. त्यामुळे तुमच्यावरची सर्व विघ्न संकट हे दूर करणार आहेत. आणि तुम्ही अशा प्रकारे अगदी साधा सोपा उपाय आहे. आणि हे बेलाचं झाड आपल्या प्रत्येकाच्या घराच्या आजूबाजूला असतंच. आणि जरी तुमच्या जर घराच्या आजूबाजूला जर हे बेलाचं झाड नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील एखाद्या कुंडीमध्ये हे बेलाचं झाड अवश्य आणून लावायचं आहे. आणि हे लावत असताना देखील तुम्ही शुभ वारी म्हणजे सोमवारी किंवा गुरुवारी तुम्ही हे झाड आणून लावू शकता. आणि हे झाड आणून तुम्ही दररोज सकाळी संध्याकाळी जरी ह्या झाडांची सेवा केली, पूजा केली तरी देखील भगवान भोलेनाथांचा कृपाशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर राहणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्यावरची सर्व विघ्न संकट हो दूर होणार आहेत. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना भगवान भोलेनाथ पूर्ण करणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही तुमच्या समस्या असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.